पत्र केली.
खोटे नाटे कागद पैसे देऊन पोलीस स्टेशनला ह्याला आतापर्यंत आम्हाला नाही मिळालेला नाही. सतत आम्ही हे माझे धाकटे भाऊ आहेत.
हे हे कोण आहेत तुमचे बंधू आहे का?
यांना त्या ह्याच्यात हानमार झाल्यानंतर तिथून पुढे हे यांचा मेंदू काम देईना. परत अं, मी वरापुढे समाज मंदिरात राहत होतो चार पाच वर्षे, भीतीपोटी जीवन जगत होतो आणि सतत इकडं त्यांच्या गाड्या येत होत्या, खरेदी विक्रीतली माणसं ह्यातनं पळायची, परत घरच्या आम्हाला फोन यायचं, अडीअडचणी सतत गरिबीतनं, आणि कुठेही न्याय मिळाला नाही सहा वर्षामध्ये. बीडीओच्या साईटनं मिळाला नाही, महसूलच्या साईटनं मिळाला नाही आणि पोलीस स्टेशनच्या साईटनं मिळाला नाही. सतत कागदाला कागद लावत आहे.
म्हणजे त्यां- त्यांच्यावरती कसली हे आतापर्यंत फिर्याद दाखल झालेली नाही कोणावरच?
महाराष्ट्रात नाही. मी म, आपल्या सरकारकडे गेलो, परत एस पी ला फॅक्स केला, परत आता सध्या महासंचालकाची मी पोच घेऊन आलोय, परत कोल्हापूरला फुलारे साहेबाला स्वतः जाऊन भेटलेलो आहे, तिथली पोच घेऊन आलोय, पण कुठलाही रिप्लायच नाही. केवळ आम्ही अनुसूचित जातीत असल्यामुळं आम्हाला नाही मिळाला हे आमच्या नजरशनात आलं, कारण का आपण एवढं प्रामाणिकपणे अपघात असताना केस न दाखल होण्याचं कारण हेच आहे. एकमेव.